आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
बरं का?
हा, बोला.
नमस्कार, मी सिद्धराम नरसिंग रुद्रार, सोलापूर शहरातला नाभिक बांधव. तर कालच्या अहमदनगरच्या मेळाव्यामध्ये जे छगन भुजबळ यांनी नाभिक समाजाने मराठ्यांची कटिंग करू नये असं जे बोलून जातीय वाचिक वाक्य बोललेत, असं बोलून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आहेत, तर त्यांना त्यांचे जे काय बोलीभाषा असेल तर सभ्य भाषेमध्ये त्यांनी बोलावं आणि नाभिक समाजाला बदनाम करू नये. नाभिक समाज मराठा बांधवासोबत होतं आहे आणि कायम राहणार.
तुमच्या शब्दाने दिलगिरी, आमच्या भावना.
तरी जे काय छगन भुजबळ नाभिक समाजाच्या बाबतीत बोललेलं आहेत त्याबद्दल मी नाभिक समाजाच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. आणि एक मराठा लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
बस.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.